जिल्ह्यातील महिलांना स्वावलंबी आणि सक्षम बनवणाऱ्या भागिरथी महिला संस्थेची सभासद नोंदणी सध्या सुरू आहे. या नोंदणीला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आज अनेक महिलांनी भागिरथी संस्थेच्या कावळा नाका इथल्या कार्यालयात नोंदणीसाठी गर्दी केली होती. या महिलांना भागिरथी संस्थेच्या विविध उपक्रमांसह भागिरथी पतसंस्थेच्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. सौ अरुंधती mahadik यांच्या संकल्पनेतून भागिरथी महिला संस्था विविध उपक्रम राबवते. महिलांना उद्योग व्यवसाय पूरक प्रशिक्षण देणं, शासनाच्या विविध योजनांची माहिती देणं, त्यांच्या उत्पादित वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करणं, महिलांसाठी वाचनालय सुरू करणं, स्वसंरक्षण शिबिर, आरोग्य शिबिर, सांस्कृतिक स्पर्धा आयोजित करणं असे विविध उपक्रम भागिरथी संस्थेकडून सुरू असतात. त्याही पुढं एक पाऊल टाकत आता भागीरथीनं पतसंस्थाही सुरू केली आहे. त्यामुळं भागिरथी संस्थेचं सभासदत्व घेण्यासाठी जिल्ह्यातील महिलांचा दरवर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. सध्या भागीरथीच्या सभासद नोंदणीची मोहीम सुरू आहे. त्यामुळं आज कावळा नाका इथल्या भागिरथी महिला संस्थेच्या कार्यालयात सभासद नोंदणीसाठी महिलांनी गर्दी केली होती. सौ अरुंधती mahadik यांनी महिलांना संस्थेच्या विविध उपक्रमांबाबत माहिती दिली. महिला स्वावलंबन आणि महिला सक्षमीकरण हे ध्येय घेऊन भागिरथी महिला संस्था वाटचाल करत असल्याचं सौ mahadik यांनी सांगितलं. संस्थेच्या सभासद महिलांना वर्षभर विविध मोफत प्रशिक्षण, स्पर्धा, मनोरंजनात्मक कार्यक्रम यांची पर्वणी दिली जाते. तसंच महिलांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्याबरोबरच लघु उद्योग करण्यासाठी पतसंस्थेच्या माध्यमातून अर्थसहाय्य केलं जात असल्याचं सौ mahadik यांनी सांगितलं. सभासद महिलांसाठी आकर्षक योजनाही सुरू करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आज करवीर तालुक्यातील वळिवडे गावच्या महिलांनी आणि बचत गटांनी नोंदणीसाठी गर्दी केली होती. विठलाई बचत गटाच्या राधिका मोरे, महालक्ष्मी बचत गटाच्या स्नेहल रेडेकर, श्रावणी महिला बचत गटाच्या पूनम पांढरे, पद्मावती बचत गटाच्या वीणा गुरव, मरगाई देवी गटाच्या विद्या चव्हाण यांनी सुलोचना नार्वेकर यांच्या माध्यमातून नाव नोंदणी केली. 30 सप्टेंबरपर्यंत सभासद नोंदणी सुरू राहणार असून जिल्ह्यातील महिलांनी भागीरथीशी जोडलं जाण्यासाठी ताराराणी चौकातील राजेश मोटर शेजारील भागीरथीच्या कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा 0231 2625577 किंवा 9075217788 या क्रमांकाशी संपर्क करण्याचं आवाहन सौ अरुंधती mahadik यांनी केलंय.